संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथे रॉकेल घेऊन घरी जात असलेल्या अल्पवयीन दिव्यांग मुलीला मशिदीच्या बाजूला खोलीत नेऊन तिच्यावर बळजबरीने अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला Khamgaon जिल्हा सत्र न्यायालयाने आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावलेली आहे. वानखेड येथील 14 वर्षीय दिव्यांग मुलगी 15 डिसेंबर 2016 रोजी घासलेट घेऊन घरी जात असताना गावातीलच मशीदच्या बाजूला असलेल्या सय्यद नाझीम सय्यद अब्दुल कयूम यांनी तिला मशिदीच्या बाजूला असलेल्या खोलीमध्ये नेऊन तिच्याशी बळजबरीने बलात्कार केला. तसेच घडलेला प्रकार कोणालाही सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. या अत्याचाराने घाबरलेली मुलीने घरी जाऊन सर्व हकीकत आईला सांगितले. याबाबत पीडित मुलीने दिलेल्या तक्रारीवरून Khamgaon पोलिसांनी मौलाना सय्यद नाझीम सय्यद यांच्याविरुद्ध कलम 376, 506 भादवी सहकलम पोस्कोनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. तपासांती पोलिसांनी हे प्रकरण Khamgaon जिल्हा सत्र न्यायालयात न्यायप्रविष्ट केले. या प्रकरणात एकूण 12 साक्षीदार तपासण्यात आले. दरम्यान न्यायालयाने या प्रकरणी आरोपी सय्यद नाझीम सय्यद अब्दुल कयूम याला मरेपर्यंत कारावासाची शिक्षा ठोठावलेली आहे. निकाल जिल्हा सत्र न्यायाधीश SS Vairagade यांनी दिला. या प्रकरणी सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट रजनी बावस्कर यांनी काम पाहिले. या प्रकरणात साक्षीदार फितूर झाले होते, परंतु ॲडव्होकेट रजनी बावस्कर यांनी अथक परिश्रम घेऊन युक्तिवाद केला आणि न्यायाधीशांनी आरोपीला विविध कलमान्वये सदरहू शिक्षा ठोठावलेली आहे.
विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती वैरागडे मॅडम यांनी विशेष खटला क्रमांक 8/17 सरकार विरुद्ध सय्यद नाझीम ह्या प्रकरणामध्ये खूप मोठा निकाल दिलेला असून 376(2) मध्ये आजन्म कारावास म्हणजे 2013च्या क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्टप्रमाणे entire natural life of the accused shall be in the jail असा आदेश दिला असून 1000 रुपये दंड व दंड न भरल्यास 1 वर्षाची शिक्षा अशी शिक्षा सुनावली आहे. तसेच ह्या प्रकरणामध्ये पीडिता ही अनुसूचित जाती जमातीची असल्यामुळे त्यात अनुसूचित जाती जमातीच्या कलमसुद्धा समाविष्ट करण्यात आले होते. तर अनुसूचित जाती जमाती कायद्यानुसार कलम 3(1) डब्ल्यूमध्ये 6 महिन्याची शिक्षा व 1000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 1 महिना सश्रम कारावास अशी शिक्षा ठोठावली. तसेच अनुसूचित जाती जमातीच्या मुलीवर हा शारीरिक लैंगिक अत्याचार केला म्हणून कलम 325 नुसार आरोपीस आजन्म कारावासाची शिक्षा त्या कायद्याअंतर्गत ठोठावली आहे. तसेच आरोपीने गुन्हा करताना पीडिता हिस धमक्या दिल्यामुळे कलम 506 भादवीप्रमाणे सुद्धा 1 वर्षाची शिक्षा व 1000 रुपये दंड, दंड न भरल्यास 1 महिन्याची सश्रम कारावास अशी शिक्षा विद्यमान न्यायालयाने ठोठावली आहे. तसेच दंड 10,000 रुपये पैकी जर दंड भरला तर 5,000 रुपये हे पीडितेस नुकसान भरपाई म्हणून देण्यात यावी असा आदेश विद्यमान न्यायालयाने आज पारित केलेला आहे. सदर प्रकरणातील घटना ही वानखेड तालुका संग्रामपूर ह्या गावी दिनांक 15/12/2016 रोजी दुपारी 1 ते 2 वाजताच्या दरम्यान मशिदीच्या जवळ असलेल्या खोलीमध्ये झाली होती.
यामध्ये दिनांक 15/12/16 रोजी पीडिता हिने संध्याकाळी पोलीस स्टेशन तामगाव येथे असा रिपोर्ट दिला की ती दुपारी 1 ते 2 वाजताच्या दरम्यान घासलेट आणण्यासाठी गेली होती आणि ती परत आरोपी सय्यद नाझीम मौलाना म्हणून मशीदमध्ये मौलाना म्हणून काम करीत असलेला हा आरोपी यांनी तिला बोलवले. तो तिच्या ओळखीचा असल्यामुळे ती त्याच्या पाठीमागे गेली, तर त्याने तिला त्याच्या रूममध्ये नेऊन तिथे तिला
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.